तर नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो रत्नागिरी. रत्नागिरीत तुमका रोड ट्रिप दाखवतो. जातानाच आमचं सामान आहे त्या ठेवचा वाटेत, थोडा मुंबईक नेवचा, तिकडनं आम्ही ट्रेनने रत्नागिरी जातलो. तर आता आम्ही आमचं सामान वगैरे घेतला आहे सगळा. तर आधी सामान पॅक करून घेऊया आणि निघूया पुढच्या प्रवासात. चल सामान घे. हा, दोन दोन ह्याच्यात कर गे. सांगतले आता तुमका. चल. चला आता सामान भरतो. ती खाली टाक मग. हा, होय होय, ही टाक मध्ये. ती वर झाली मग ही टाक. तिकडे घे. तिकडनं टाक जा. हा हा, होय होय. हा, नाही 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 नाही, बरोबर. 10 लाख जातंय का? हा.
ताईचं सामान परत मारा आणि द्यायचे.
सांगतोय त्यांका, चल. चला मंडळी, तर आता आम्ही सुटलो जाव. गाडी जरा काढून घेतो बाहेर. 3-4 तास लागतील जाऊ रत्नागिरीत, बघूया इकडनं. बाकी आमची सगळी तयारी झाली. बॅग तर बघू शकतात, मागे सामान फुल पॅक हा. तरी अजून एक पिशवी घेऊची आपण कुडाळात, ती घेतलं <clears throat> काय सगळा फुल पॅक होतला. Bye bye. चला मग आता दाखवतो तुमका वाटेत सफर. चला मग. तर आता आम्ही पोचलो कुडाळात. <clears throat> बघू शकतास, CNG साठी थांबलो आहो. CNG भरलो की आम्ही निघतलो पुढच्या प्रवासाक. नवीनच CNG झालेलो आहो. कोकोनट हॉटेलच्या बाजूकच असा पेट्रोल पंप, त्याच्याकडे CNG भरू गेलो. असा थोडीशी लाईन. रस्तो बघा एकदम लाल लाल इकडचो आणि तिकडचो बघा डांबरीकरण फरक दिसतलो. <clears throat> रस्तो जवळ ना दाखव, लाल लाल रस्तो वाटेत. काय ओतलेला काय माहिती रस्त्यात. आता आम्ही पोचलो कणकवलीच्या जरा अलीकडे आहो. आता बघू किती वेळ लागता पोचाक.
फॉरेनर्स आपले रिक्षा घेऊन इले हत, KL passing हा, दाखयते तुमका. अरे टमटमान चालले हत. बापरे बाप, बरेच पळयत. बघा, जातले ओव्हरटेक मारूया त्यांका. वरते सामान बिमान बांधल्यानी. हे बघ. बघू शकतात तुम्ही, फॉरेनर चालयत आणि खडी. आता आम्ही जबरदस्त प्रवासान जरा पुढे गेलो. वाटेर एक मंदिर गावता, नेहमी बघतोय मी रत्नागिरीक जाताना, छान वाटता. तुम्ही पण बघा. संध्याकाळचो ह्या मंदिराचो व्ह्यू जरा एकदम सुंदर असता. आणि बघा, ती फॉरेनर्स होत, ती या मंदिराकडे थांबली हत वाटता. बघू शकतात, मस्त व्ह्यू हा. आणि इकडनं एक घाट छान वाटता रोड ट्रिपला रत्नागिरी. आतमध्ये आतमध्ये पण अजून पण छान आहे. आता हायवे झाल्यामुळे जरा वळणा कमी झाली, नाहीतर अजून छान वाटतं. आतमधले जे बीच आहेत ते तुमका दाखवते मी जाताना, कसले वाटतात ते एकदम सुंदर. आणि पावसात जर या रोडने येशात तर अतिउत्तम. हे बघा, ऍक्सिडेंट झालेला वाटेत. नवीन हा काय जुना आता आमकाय कळणार नाही, लोक बघतात ते गाडी. असं रोड ट्रिपला हे गोष्टी तुमका कॉमन आहेत, काय नाही काय वेगवेगळा दिसणार, म्हणून हळू गाडी चालवायची जरा जपान. इलो आता जरा पुढे, आम्ही ड्रायव्हर चेंज करतो, आमचा नवीन ड्रायव्हर चालला. या मग. नवीन ड्रायव्हर बसला. सर्दी झाली आमच्या ड्रायव्हराक. ड्रायव्हर बघूया आमचो किती वेळ चालयता, नाहीतर आमच्याच ड्रायव्हिंग येतं परत चालव. खडे इलो या बघा, गाव असं दिसता ह्याच्यात. कुरंगवणे मोरजकरवाडी.
मांजरेकरवाडी.
मांजरेकर का मोरजकर होती.
मांजरेकरवाडी.
ड्रायव्हर फास्ट फास्ट चाललो 70च्या स्पीडान. राजापुरात इलेलो भाऊ. हो व्ह्यू एक छान असा बघताना. एक ब्रिज मिळता इकडे, माका वाटतं जरासा पुढे आता त्याचो व्ह्यू एक तुमका दाखवतोय, तो पण एक छान व्ह्यू आहे.
छोटे छोटे स्पीड ब्रेकर जरा जास्त त्या रोडला आधीपासूनच. आता येणार काय? चैतापुरा दिली आणि इलेक्शनचे जोरदार बॅनर लागले. आणि हा बघा ब्रिज, व्ह्यू छान हा. आणि हो व्ह्यू पावसात तर एक नंबर. ड्रोन शूट असाल तर ड्रोनने भारी लुक येणार, एकदम मस्त वाटतं ही व्हॅली. रिअलमध्ये जर आता व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये बघा तर तो वरनं दिसणारे व्ह्यू एकदम छान वाटतं. इकडनं आता आम्ही राजापुरात इलो, तर इकडनं लेफ्ट मारून आता आम्ही रत्नागिरीच्या आतल्या रोडाक जातलो. सो आता आपण बारसू गावात इलो. हयचो रिफायनरी प्रोजेक्ट हो होतो तो बघा. ही बघा, ही आंब्या बिंब्याची झाडा आहोत. एकदा प्रोजेक्ट झालो तर ह्या गावासकट आजूबाजूच्या गावांचा नुकसान जाणार असता आणि मग ह्याचा ह्या उत्पन्न कधीच गावला नसता आपणाक. खूप छान गाव हा बघा, समोरनं बघू शकता इकडे. मग एकदा जर असे प्रोजेक्ट दिले तर त्याच्यानंतर आपणाक हे ज्या दिसता त्या गावाचा नाही तर नाही, आपण ह्या आजूबाजूच्या गावात राहू शकतो नाही नंतर. फक्त एकाच गावाचा नुकसान नाही तर आजूबाजूच्या सगळ्या गावांचा नुकसान असे प्रोजेक्ट जर आपल्याकडे येले तर. तर जरा लागली भूक, कारण वाजले 2:30. म्हटलं इकडे जेवण कर नाश्ता करूया. मागच्या वेळी पण ह्या हॉटेलात जेवण आम्ही केलेला, छान होता. प्रज्ञा प्रयाग सॉरी. तर आता आम्ही तिकडे येलो, बघूया पार्किंग करून घेऊया सावलीत आपण गाडी. मागच्या वेळी मिसळ खाल्लेली, खूप सुंदर होती. चला जाऊया आतमध्ये. काजू आणि मोहर एका आंब्याक बऱ्यापैकी मोहर इल्लो आहे यंदा. प्रयाग हॉटेलचा इंटेरियर हा बघा आतमधनं कसा केला. नांगर हा, टोपली हा. आणि हे बघा आजच्या बाजू कसा छान लोक हा. बत्ते बघा कसे लायले आहेत सगळीकडे. ही बाहेरची बाजू आणि आतमध्ये हे फक्त व्यवहार आहे एवढं.
या हॉटेलची मागची बाजू पण एकदम मस्त झा, एकदम जुनाट गावासारखी केली आहे. पुढे मे बी यांचो प्लॅन असतात काहीतरी बड्डेसाठी किंवा छोट्याशा कार्यक्रमाक ही जागा द्यायची अशी. आम्ही दोघांनी ऑर्डर केलेली मिसळ आणि दिलेली आहे. बघू शकता, छान मिसळ सजवलेली आणि मिसळची टेस्ट पण छान असते. तर टेस्ट करूया आपण. मागच्या वेळी आपण टेस्ट केलेली ही छान होती. बघू शकता, मिसळमध्ये बारीक शेव दिल्याने, कांदो या पिवळं शेव, आपला फरसाण पाव आणि बघा बकेट आपला रश्श्यासाठी. सुरुवात करूया. बघून तर भूक लागलेली आहे. तुम्ही पण या. चला, मी जरा पाव खाऊन बघतो, बाकीचा मग ॲड करतो. कडक. सगळं मिक्स करून घेतोय, अजून मजा येते. तुम्ही पण इलात तर कधी आलाय आणि पाहिजे या. प्रज्ञा आता करता टेस्ट, बघूया काय म्हणता. कसा आहे गो? हो.
मस्तच.
लास्ट टाइम पण आम्ही खालेली, तीच टेस्ट आहे अजूनही. छान मिसळ, दोन्ही वेळा मिसळ. आज जरा वारामुळे गडबड झाली, नाहीतर नेक्स्ट टाइम बघू नॉनव्हेज खाऊ गावता का यांच्याकडे येऊन. टेस्ट तर भारी आहे. तर मंडळी, आमचं आता मस्त नाश्ता करून झालेलो हा. आता जातो पुढच्या प्रवासात. इथनं किती किती लांब आहे गो दाखवलेल्या मॅपवर?
तरी 50 एक किलोमीटर.
50 किलोमीटर, अजून एक तासाचं अंतर राहिलं. एरवी आम्ही लवकर फास्ट येतो, पण आता कसं जरा आरामात येऊया म्हटलं.
वेळ आहे ना.
सगळा फिरत फिरत वेळ हा. रात्रीची गाडी आहे आपली मुंबईची, तर पुढचं सफर तुमका दाखवतायच. आणि ही आपली गाडी आहे, ती कामाक सोडूची हा. चला या मग, करूया सुरुवात. वाटेतनच जात होतो तर सुंदर आहे बा, तळा दिसला, मस्त वाटतं एकदम. छोटे छोटे पक्षी आहेत. व्ह्यू एकदम छान हा. ते लोक वाटतं म्हशींका बघू गेले का काय गेले काय माहित. चला, आम्ही जाऊया आमच्या पुढच्या वाटेक. दुपार झाली आहे जोरदार.
आता ब्रिजवर इलो का छान लोक यायचो. इकडे पाणी आणि त्या घरासमोरची छान वाटतात. या लाईनला घरा जाताना म्हणजे रोड बाय रोड स्पॉट एकदम मस्त. रोड ट्रिप केल्यासारखी वाटतं, बघल्यासारखी, आणि कंटाळा येणार नाही मेन म्हणजे गाडी चालवून. रोड पण चांगला, जास्त खड्डे पण नाही आणि काय म्हणतात त्या <clears throat> traffic पण नसतं. इकडे मी जरा याच्या पुढे एक अजून एक 5-1 किलोमीटरवर एक हॉल आहे, तिकडे मी लग्नाची ऑर्डर पण केली आहे. आमच्या मित्राच्या बहिणीची होती रत्नागिरीत, त्याच्यासाठी स्पेशल गेलेलो आम्ही. आता व्ह्यू बघा, कसलो एक नंबर व्ह्यू हा. समोर समुद्र आणि वर रोड. रिअलमध्ये बघ तर एकदम भारी वाटतं आणि सनसेटच्या वेळी तर एकदम छान दिसतलो. आणि मी इकडे प्री वेडिंग पण केलेलं आहे. माझा फर्स्ट क्लायंट होता प्री वेडिंगचा, तो इकडची होती आणि ह्याच सुरूच्या बागेत आणि इकडे केलेलं आहे. बघू शकता ही सुरूची बाग पण छान व्ह्यू आहे एकदम. खूप सारे इथं जाताना तुमका स्पॉट बघूक गावतले ते छान आहेत. पण आता आमका जरा थोडं काम असल्यामुळे लवकर जरा पोचायचा, त्याच्यामुळे आम्ही काय खाली उतरत नाही हो, नाहीतर उतरलो असतो आणि व्ह्यू दाखवलो असतो. कारण गाडी पण कामाक द्यायची आणि तिकडे आपल्याकडे दुसरी टू व्हीलर पण नाही हा. होती ती जरा बाहेर गेली, त्याच्यामुळे आपण परत रिटर्न येऊन रात्री मुंबईसाठी निघायचा. तो परत तुमका कंटिन्यू केला की दाखवचा मी. समोरचा आता बघा नॉर्मल व्ह्यू. आणि इकडनंच त्या समुद्रापासून जरासा एक 200-300 मीटर गेल्यावर तुमका एक ब्रिज लागतला, ते टर्न हा, त्या साईडीक त्या ब्रिज रवला. आता टर्न मारून येऊया, मग तुमका दिसत ना ब्रिज, ते बघा छान व्ह्यू, एक व्ह्यू एक हा ना बघण्यासारखं आहे इकडे. ह्या सगळा पावसात बघशात तर एकदम अजून भारी वाटता. ड्रोन वगैरे असा तर तुम्ही नक्की घेऊन या या साईडीक ड्रोन शूट करू. पावसात दिल्यात तर अजून मस्तच तुमका व्ह्यू गावतली. ह्या एका ब्रिजचो व्ह्यू हा तो एक छान वाटता. आणि त्या साईडीक तुम्ही बघू शकता मंदिर हा, गाडी थांबवूनच आम्ही तुका दाखवतो तुमका.
बघू शकतात तिकडे ते व्ह्यू बघा. मी म्हटलेले मगाशी चुकान मंदिर आहे, मंदिर नाही ती मस्जिद आहे वाटता, बघूया. आणि हो एक व्ह्यू छान वाटतं बघा, संपूर्ण पाणी आणि त्या साईडची वस्ती बघा. आपणाक रेल्वेन जाताना ह्याच्यात तिकडे काय तसा वीरच्या स्टेशनच्या तिकडे मिळता दासगाव काय दिसगाव असा नाव. आणि हो व्ह्यू बघा, दिसगाव मा. आणि जा मगाशी आम्ही व्ह्यू बघितलो दाखवलेलो, आता लाईट अपोजिट हा, त्याच्यामुळे क्लिअर दिसायचा नाही. तो ह्यो व्ह्यू होतो इकडचो. ब्रिज पण बघू शकता पूर्ण खाली हा, कोण नाही ब्रिजवर. आणि ह्यो व्ह्यू एकदम छान हा. संध्याकाळचो सनसेटच्या वेळी जर बघशात तर एकदम कडक व्ह्यू हा. बोट लागलेली पण असा इकडे तुम्ही बघू शकता. आणि हव्यात तर खाली जाऊ तिकडनं तुम्ही बघा, खाली येऊन बरोबर मध्ये येऊन थांबा शकतात. त्या साईडचा जो ह्यो व्ह्यू हा बघा, जवळजवळ पाण्यातच होत घरा. ड्रोन शूट करणाऱ्यासाठी सुंदर हा जागा. हा एक देऊळ बघा मस्त रस्त्याच्या मधोमध, व्ह्यू पण छान वाटतं बघू. आता झाला आम्ही माका वाटतं एक 15-20 मिनिटाच्या अंतरावर राहिलो आहो येऊच्या. आणि बागे बघा तुम्ही, बऱ्यापैकी आंब्याक मोहर आहे यंदा, आंबे भरपूर गावतले खाऊ. हा बघा एक गार्डन आणि तो व्ह्यू बघा त्या गार्डनच्या समोरचो, ती बोट कशी दिसता. आता बघा ह्यो व्ह्यू हा, तो बोट कसो व्ह्यू हा तिका. हो एक व्ह्यू बघा. हे असे बरेच तुमका व्ह्यू ना रत्नागिरी दिल्यानंतर बघू गावतले रोड नाही. ह्यो गेट बघा हे.
आणि सकाळी लवकर नाहीतर संध्याकाळी बघायचे, अजून छान वाटतं. इकडचं दिसणार नाही तर बोटी बिटी होती बऱ्यापैकी. रत्नागिरी न्यायालय दाखव दिसतं आता बघ. गेला. आता रत्नागिरी सिटीत इलेलो असू. इकडनं अजून आपला 5 एक किलोमीटर, 5 किलोमीटर नाही, सॉरी, 5 एक मिनिटाचाच राहुला की आपण घरी बसतो. बघू आता थोड्याच वेळात. बाकी ह्या शहर तुम्ही बघलाच असताल बऱ्याच वेळा. मारुती मंदिर. तर आता आम्ही पोचलो आहो इकडे रत्नागिरीत. सामान उतरूचा काम चालू आहे, प्रज्ञा सामान उतरता. लगेच आम्ही आधी पहिली आपली गाडी देऊन येतो सर्व्हिसिंगला. कियांश का काढ काढ आधी उतर.
अरे भाऊ चाल ना.
पिशवी सकटच काढ मग हो.
नाही, दोन होती. कोणती भारी लागली. ते दरवाजा उघड.
शिवप्रिया ते तिकडनं उतरताय का?
हो, ते तिकडनं उतरूया.
चल काढ. सामान जरा जास्तच झाला.
जरा नाही हो.
ती हो एक कॅमेऱ्याची हा. हा प्रज्ञा काय घेऊन येला? कोणचा दा कियांचा काय तुझा?
नारळ नारळ ते दिली तुझ्या आजीने खातं.
माझे बघा हे टवळ्या काय येतं तुका. तर आम्ही आता इल्लो आमची गाडी सर्व्हिसला देऊक टाटाच्या शोरूमला इकडे रत्नागिरीत, ज्या दिली आता आपण ती बरोबर आहे. त्या सावंत पॅलेस मागे दिसता त्याच्या बाजूकच हा, म्हणजे मागच्या साईडला. आता गाडी देऊन आता आम्ही चाललो चालत चालत घरात. बघूया रिक्षा मिळता काय, कारण आम्ही आणूक ना
गेले नाही बघायला हवी.
कारण आम्ही काय आणूक ना होता गाडी दुसरी. आता तुम्ही बघू शकतात शोरूमात कितके गाडयांची गर्दी आती. त्याच्यात अपॉइंटमेंट एक तर भेटणार नाही गोव्या बिव्याक गेलो काय. सगळीकडे गाडी गाडीच कामा गेल्ले असत. आता अजून एक गाडी इली. चल हे बघा सावंत पॅलेस हा, आणि ह्याच्या मागेच हे बघा ह्या टाटाचा शोरूम. आणि ह्या सावंत पॅलेस कडनं हायवे समोर दिसता तो मेन हायवे. बघूया आता आम्ही जातो त्याच्यासाठी तिकडे रिक्षेची वाट बघत. इकडनं आमचं काहीतरी 3-1 किलोमीटर हा, जास्त किलोमीटर नाव आहे हा. आणि दुसरी गाडी नसल्यामुळे आता रिक्षाचीच वाट बघू. एवढा बाबा चालत जाऊ काय जमाचा नाही. आडे बघा ST लागलेली आहे, STचं काम चालू आहे इकडे सगळीकडे. रिक्षाची वाट बघत चाललो आपले हायवे पोचू आता थोड्या वेळात. रिक्षा येतो तुला हाताक हाताक होतो मागे व्हिडिओतच दिसली. हा थांब थांब नाही की थांबला बघ.
नाही बोललो, नाही बोलला, नाही बोलला. त्याला भाडं अशी आहे.
अरे अरे बरं व्हिडिओत एक रिक्षा दिसली पण ती गेली. बघूया पुढच्या रिक्षाची वाट बघूया, येतली रिक्षा.
येणार आहे इथे गाड्या आहेत.
हायवे असू लगेच येतली रिक्षा.
ती गायवाडी मागच्या स्टॉपला उतरते.
रिक्षा आता गावली आमका.
स्वामी नगर आपल्या इकडे त्यांना माहित नाही स्वामी नगर म्हणजे कुठे. गायवाडी.
तर आता आम्ही उतरलो आहोत रिक्षेतनं. हे बघा आता जातो आता चालत चालत इकडनं एक 4-5 मिनिटावर असा ते बिल्डिंग दिसतात तिकडे. नाही त्याच्या माशांचा मार्केट लागलेलं असतं एरवी अशा. तर बा ग्रामपंचायत खेडशी. का आला?
बघा शालीमार फिश सेंटर. अरे बघा तो पुरा सुक्या माशांचा बाजार असा लायल्ले आहात सुकत वेगवेगळे मासे कसले कसले आहेत. जाताना बघूया परवा गावतात काय नेऊक. गाडी कामाक दोन आता आम्ही इलू. आमची आता रात्री ट्रेन हा 11 वाजता वेळा, तोपर्यंत जरा आता आराम करूया चहा पिऊन. कियांश
कियांश तुझं काम कर. काम किती तो बघ.
व्हायचो घाल, जास्त नको घाल पुरे. जेवणाचा वेळ झालेला, जैतू आधी. आणि आता आमची थोड्या वेळाने ट्रेन आहे 11 वाजता. वेंगुर्ल्यातनं, सॉरी रत्नागिरीतनं. पटकन इला तोंडात काय माहित. तर आता आम्ही आमचं दोन्ही सामान घेतलेला बॅगेतला आणि चाललो आता स्टेशनला. 11 वाजताची ट्रेन हा, 10:30 वाजले. आमची नाही ती, आमच्याकडे अल्टो हा पुढे. बघा आता आम्ही इलो आहो रत्नागिरी रेल्वे स्टेशनार. तर बघा लिहिला मँगो सिटी, भरपूर मोठा बांधल्यानी रेल्वे स्टेशन बघतात. तर मॅडम आमचे सामान उतरतात. एअरपोर्टला इल्यासारखं वाटता बघा, चकाचक एकदम. चला सामान काढ ना सगळा. तर आता आम्ही चाललो. दोन बॅग आहे बघा, एक आणि माझ्या हातात एक लाल बॅग हा. ट्रेन येऊची वाट बघूया आपली. तुतारी एक्सप्रेस असा येत 10-15 मिनिटात, तोपर्यंत जाऊया आपण पुढे पुढे. आमची आता ट्रेन इल्ली हा. होयस हात दाखव ट्रेन थांब. बघा ट्रेन आमची इली रत्नागिरी. आणि पुढे बघू शकता तुम्ही जनरलला जोरदार गर्दी आहे.
मग मध्ये कशाक लोक जाऊ ना. चालू होते तिकडनं. चल, चला जाऊया. लोकांनी लगेच गर्दी केल्यानी चढा. थोडे दिवस जनरलची गर्दी. चला तर आता आम्ही येऊन बसलो ट्रेनमध्ये. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया कंटिन्यू. आमचे व्हिडिओ तुमका आवडत असतील, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नको. अशीच भेटत राहूया परत परत. Bye bye. चला.